नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी मंजुरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज होणार समारोप. विधानसभेत विरोधकांचा बहिष्कार आजही कायम. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत भ्रष्टाचार आढळून आला तर संबंधितांवर कडक कारवाई करणार, राम शिंदे यांची ग्वाही. राज्यात मंडल स्तरावर दोन हजारांहून अधिक स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, पांडुरंग फुंडकर. सिरियातल्या रासायनिक हल्ल्याप्रकरणी अमेरिकेचा सिरियातल्या लष्करी तळावर क्षेपणास्त्र हल्ला, रशियाकडून विरोध. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं चार दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहर, कासव चित्रपटानं पटकावला यंदाचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. आणि जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड हिमवृष्टी, काही ठिकाणी पूरपरिस्थितीमुळे सतर्कतेचा इशारा. आता सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधानसभेत आजही विरोधकांचा बहिष्कार कायम राहिला. कामकाज नियोजित वेळी प्रश्नोत्तरानं सुरू झालं. राज्यात अवैध आणि बनावट मद्याची विक्री होत आहे, या संदर्भातील निर्बंध कडक करण्याचा सरकार विचार करत आहे, असं उत्पादन शुल्क राज्यमंत्री विजय देशमुख यांनी सांगितलं. तसंच बनावट दारू विक्री प्रकरणीचा गुन्हा अजामीनपात्र करण्यासाठी शासनाचा विचार असल्याचं देशमुख यांनी या संदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. सांगली जिल्ह्यातल्या बनावट दारू संदर्भात आमदार धनंजय गाडगीळ यांनी मांडलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. राज्यातल्या आश्रमशाळांमध्ये लैंगिक शोषणासंदर्भात दोन प्रश्न आज सदनात उपस्थित झाले. सातारा जिल्ह्यात उमरद इथल्या आश्रमशाळेत वसतिगृह अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांनी मुलींचं लैंगिक शोषण केल्याबाबतचा प्रश्न शिवसेनेचे विजय आवटी यांनी मांडला. या आरोपींना अटक केली असून त्यांचा जामीन रद्द करण्यासाठी पोलीस उच्च न्यायालयात प्रयत्न करणार असल्याचं सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सदनात स्पष्ट केलं. आश्रमशाळांमध्ये या घटना घडत असल्यानं सीसीटीव्ही बसवण्याबाबतचा प्रश्न भाजपाच्या भारती लव्हेकर यांनी उपस्थित केला. एकूण एक हजार पंच्याहत्तर आश्रमशाळांपैकी नऊशे वीस आश्रमशाळांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याचं काम पूर्ण करणार असल्याची माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी दिली. सदनानं आज माजी आमदार पांडुरंग ढोले यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव संमत केला.
लोकलेखा समितीच्या एकोणीस आणि विसाव्या अहवालाचं सादरीकरणही आज विधानसभेत झालं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिका हद्दीत असणारे नियोजित विकास योजनेतले रस्ते विकसित करण्यास विलंब होत असल्यानं त्यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यासाठी एक समिती गठीत करण्याची घोषणा नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज विधानसभेत केली. या संदर्भातल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. भाजपा आणि शिवसेनेचे मुंबईतले सदस्य या विषयावर चांगलेच आक्रमक झाले होते. नवी मुंबई महानगरपालिकेच्या दिव्यांग प्रशिक्षण केंद्रात झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी नगरविकास सचिवांकडून करण्याचं राज्यमंत्री रणजित पाटील यांनी मंदा म्हात्रे यांच्या लक्षवेधीवर जाहीर केलं. अमरावती जिल्ह्यातल्या आदिवासींना दिशाभूल करून त्यांचं धर्मांतरण केलं जात असल्याच्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन येत्या पंधरा दिवसात सर्व संबंधितांवर कारवाई केली जाईल, असं गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी घोषित केलं. याविषयीची लक्षवेधी डॉक्टर अनिल बोंडे यांनी उपस्थित केली होती. शालेय पोषण आहार पुरवठा करताना राज्यभरात गेल्या दहा वर्षात झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांची चौकशी विशेष तपास पथक नेमून करण्याची शिफारस गृह विभागाला करू, असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी या विषयावरच्या लक्षवेधीवर दिलं. प्रकाश आंबेडकर आणि एकनाथ खडसे यांनी या विषयावर आक्रमक भूमिका घेतली होती. सभागृहात उपस्थित झालेल्या प्रश्न आणि लक्षवेधी सूचनांवर संबंधित अधिकाऱ्यांकडून अर्धवट उत्तरं येत असल्याचं आज सभागृहात खुद्द मंत्र्यांनीच कबूल केलं आणि त्यांच्यावर कारवाई करण्याचं सूचित केलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. राज्यात जलयुक्त शिवार अभियानाचं काम पारदर्शक पद्धतीनं सुरू आहे. या अभियानाअंतर्गत कामं करताना भ्रष्टाचार, अनियमितता आढळली तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल, अशी ग्वाही देत जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलेले आरोप आज फेटाळून लावले. विधान परिषदेत सत्ताधारी सदस्यांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या प्रस्तावावरील चर्चेला ते आज उत्तर देत होते. जलयुक्त शिवारांच्या कामांची पाहणी करण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानुसार निवृत्त सनदी अधिकारी जॉनी जोसेफ यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्यीय समिती नेमण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. पर्यावरणाचा समतोल राखत सगळ्यांना विश्वासात घेऊनच जलयुक्त शिवार योजना आगामी काळातही प्रभावीपणे राबवली जाईल, असं आश्वासन शिंदे यांनी दिलं. या योजनेसाठी लोकसहभागातून पाचशे कोटींपेक्षा जास्त रक्कम जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी या चर्चेला उत्तर देताना राज्यातल्या तीनशे शहात्तर पैकी तीनशे सत्तावीस प्रकल्पांचं काम प्रगतीपथावर असून दोन हजार एकोणीस पर्यंत दोनशे पंचवीस प्रकल्प पूर्ण करण्यात येतील, अशी माहिती दिली. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्यात मंडल स्तरावर दोन हजारांहून अधिक स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार असल्याची माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या विषयावरच्या चर्चेला उत्तर देताना दिली.
कृषी उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हास्तरावर कृषी महोत्सवाचं आयोजन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान कृषी विमा योजनेअंतर्गत राज्यात एकूण एक कोटी आठ लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. दोन हजार सोळाच्या खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी विमा काढलेल्या शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून एक हजार सहाशे चाळीस कोटी रुपयांच्या निधीचं वाटप करण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. राज्यात अजूनही एकोणीस लाख कुटुंबांकडे वीज नाही, यात आदिवासी भागाचा समावेश असल्याचं सांगत येत्या दोन वर्षात सगळ्यांना वीज देणार असल्याचं आश्वासन ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिलं. वीज देयकाची थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांकडून त्यावरचं व्याज आज दंडमाफ करून फक्त मुद्दल वसूल करण्याबाबत नवी योजना आणणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी यावेळी दिली.
विदर्भ आणि मराठवाड्याचा जो अनुशेष भाग होता त्या अनुशेष भागांना स्पेशल पॅकेज देऊन त्या ठिकाणी विजेचे कनेक्शन तात्काळ करण्याकरता निधी दिला. दोन लाख पंच्याहत्तर हजार कनेक्शन दोन वर्षामध्ये आपण करणे ही आता आपण जेवढा काही रेकॉर्ड महावितरणचा आपण तपासला त्यावर सर्वात जास्त उच्चांक आहे. तरी पुन्हा दोन लाख बारा हजार तीनशे पासष्ट कनेक्शनचे पुन्हा अर्ज आले आणि शेतकऱ्यांनी सभापतीमध्ये पुन्हा पैसे भरले आहेत. त्यांना दोन लाख बारा हजार शेतकऱ्यांना कनेक्शन देण्याची योजना ही तयार करायची असेल सभापती महोदय तर एका कनेक्शनला आपल्याला जवळपास एक लाख पन्नास हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजार खर्च येतो सभापती महोदय, आणि त्यामुळे जवळपास तीन हजार कोटी रुपये तीन हजार कोटी रुपयाचं दायित्व पुन्हा आता या त्या ठिकाणी या कनेक्शनचे येणार आहे. आणि सोबतच सबसिडी त्या ठिकाणी गव्हर्नमेंटची आपण जी कृषी पंपाच्या शेतकऱ्यांना विजेची सवलत देतो सभापती महोदय, त्या विजेच्या सवलतीपोटी आपल्याला पुन्हा शेतकऱ्याची सबसिडीची रक्कम वाढवावी लागणार आहे.
ओला उबरच्या धर्तीवर काळ्या पिवळ्या टॅक्सीचं बुकिंग करण्यासाठी मोबाईल ॲप येत्या तीन महिन्यात आणणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. या ॲपमुळे इलेक्ट्रॉनिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून काळी पिवळी टॅक्सी ट्रॅकिंग सिस्टीमवर उपलब्ध होईल आणि प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकार दूध व्यवसायाच्या खासगीकरणाला यापुढे प्रोत्साहन देणार नाही असं सांगत सरकारच्या आरे भूषण या दुधाच्या नव्या ब्रँडला मान्यता मिळाली आहे अशी माहिती दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. यापुढे दुधाचा व्यवसाय राज्य सरकारच करेल असं ते म्हणाले.
विधानसभा सदस्य अनिल गोटे यांनी विधान परिषदेबाबत केलेल्या वक्तव्याचे पडसाद विधान परिषदेत आजही उमटले. गोटे यांच्या वक्तव्याची संपूर्ण माहिती घेऊन आवश्यक ती कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. कॅग अर्थात नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांचा अहवाल वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी आज विधान परिषदेत मांडला. विधान परिषदेत शिवसेनेच्या गटनेतेपदी अनिल परब यांच्या नियुक्तीची घोषणा सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केली. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं कर्ज माफ न केल्यानं अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेत सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य कार्यालयापासून ते विधानभवनापर्यंत ही अंत्ययात्रा काढण्यात आली. उत्तर प्रदेशमधल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं तर राज्यातल्या शेतकऱ्यांचं का नाही असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार यांनी उपस्थित केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्याचाही निषेध यावेळी करण्यात आला, अशी माहिती आमची प्रतिनिधी अमिता साबळे हिनं दिली आहे. आर्थिक सर्वसमावेशकतेचा मुद्दा केंद्र सरकारच्या अजेंड्यावर आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत सांगितलं. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय असून प्रधानमंत्री जनधन योजनेत एकावन्न टक्के महिला खातेधारक आहेत असं ते म्हणाले. राजस्थानमध्ये पशु महोत्सवाला जाण्यासाठी ट्रकमधून गायी नेणाऱ्यांवर झालेल्या हल्ल्याच्या वृत्ताचे पडसाद आज राज्यसभेत उमटले. राज्यसभेचं आजच्या दिवसाचं कामकाज सुरू होताच राजस्थानातल्या अलवर इथं झालेल्या घटनेसंदर्भात संसदीय कामकाज राज्यमंत्री अब्बास नक्वी यांनी सदनाची दिशाभूल केली असा आरोप विरोधी पक्षनेते गुलाम नबी आझाद यांनी केला. त्यावर राजस्थान सरकारनं याप्रकरणी आधीच कारवाई केली असल्याचं नक्वी यांनी सांगितलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही. गोरक्षकांकडून गुजरात, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश इथे झालेल्या कथित हल्ल्याप्रकरणी गृहमंत्र्यांनी निवेदन द्यावं अशी मागणी आझाद यांनी केली. मात्र गृहमंत्री यावर सदनात सोमवारी निवेदन देतील असं नक्वी यांनी सांगितलं. तसंच या राज्यांमध्ये असे कुठलेही प्रकार घडले नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सिरिया सरकारनं घडवून आणलेल्या रासायनिक हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी अमेरिकेनं आज सिरियाच्या लष्करी तळावर क्रूज क्षेपणास्त्रांनी हल्ला चढवला. रशियानं याचा निषेध केला आहे. रासायनिक हल्ल्याबाबत संयुक्त राष्ट्रांनी कारवाई न केल्यास एकतर्फी कारवाई करण्याचा इशारा अमेरिकेनं दिला होता. ज्या ठिकाणाहून सिरियामध्ये रासायनिक हल्ला झाला त्या ठिकाणी क्षेपणास्त्रानं प्रतिहल्ला करायचे आदेश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिले. दरम्यान अमेरिकेच्या या लष्करी कारवाईत सिरियामधले अनेक लष्करी जवान आणि अधिकारी शहीद झाल्याचा दावा सिरियानं केला आहे. मृतांचा नेमका आकडा आता सांगणं कठीण असल्याचं सिरिया प्रशासनानं सांगितलं. अमेरिकेचं कृत्य आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करणारं आहे अशी प्रतिक्रिया रशियानं दिली आहे. या घटनेसंदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून विश्लेषण केलं.
अमेरिकेने सिरियावरती आज सकाळपासून क्रूज मिसाईलने हल्ले सुरू केलेले आहेत. अमेरिकेचा हा जो निर्णय आहे हा निश्चितच आश्चर्यकारक, अनपेक्षित आणि धक्का देणारा आहे. हा धक्का देणारा आणि अनपेक्षित यासाठी आहे की डोनाल्ड ट्रम्प यांनी पंचेचाळीसाव्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथविधी घेतल्यानंतर परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले होते. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की अमेरिकेची जी दोन हजार अकरा पासून सिरियाच्या यादवी युद्धामधली जी लष्करी गुंतवणूक आहे, मिलिटरी इन्व्हेस्टमेंट आहे, ती ते कमी करणार आहेत. त्याचप्रमाणे या प्रश्नावरती अमेरिका व रशिया यांच्यातले जे ताणलेले संबंध होते ते व्लादिमीर पुतीन बरोबर चर्चा करून सोडवणार आहेत. त्याचप्रमाणे सिरियाचे राष्ट्राध्यक्ष बशर अल असाद यांना काढून टाकण्यासाठी बराक ओबामा, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष, जे प्रयत्न करत होते तसा प्रयत्न देखील ट्रम्प करणार नाही असं त्यांनी घोषणा केलेली असताना देखील अचानक त्यांनी जो क्षेपणास्त्राचे हल्ले सुरू केलेले आहेत त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. हा हल्ला करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे दोनच दिवसांपूर्वी बशर अल असादकडनं बंडखोरांवरती जो रासायनिक शस्त्रास्त्रांचा मारा केला गेला त्याचं प्रत्युत्तर म्हणून हा हल्ला केला गेलेला आहे. एक गोष्ट आणखीनही लक्षात घेणं गरजेचं आहे की अशा स्वरूपाने क्षेपणास्त्रांनी हल्ला करण्याचा निर्णय अमेरिकेने दोन हजार तेरा मध्येच घेतलेला होता. त्यावेळेला बराक ओबामा हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. तथापि बराक ओबामा यांनी या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचं धाडस मात्र दाखवलं नाही, जे ट्रम्प यांनी दाखवलेलं आहे. आता प्रश्न हा पडतो आहे की अमेरिका आणि रशिया या दोघांनी पण सिरियाला बॅटल ग्राउंड बनवलेला आहे. रासायनिक क्षेपणास्त्रांचं प्रत्युत्तर म्हणून आता क्रूज मिसाईलचे हल्ले सुरू झालेले आहेत. आता कदाचित भविष्यामध्ये आणखीनही वेगवेगळ्या प्रकारचे आयुध किंवा क्षेपणास्त्र हे वापरले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला हा संघर्ष आता केवळ सिरियापुरता मर्यादित राहिलेला नाहीये, तर हा संपूर्ण आखातामध्ये पसरलेला आहे आणि याच्यातनं एक नवीन ध्रुवीकरण हे आखातामध्ये आकाराला येत आहे. या ध्रुवीकरणाला थोडासा वांशिक अशा स्वरूपाचं देखील स्वरूप आहे. एकीकडे शिया अल्वाईट आहेत आणि त्यांना समर्थन देणारे रशिया, इराण सारखे देश आहेत, तर दुसरीकडे बहुसंख्य सुन्नी मुस्लिम्स आहेत ज्यांना समर्थन देणारे अमेरिका व पश्चिम युरोपीय देश आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं फूट किंवा ध्रुवीकरण असं चित्र हे संपूर्ण आखातामध्ये निर्माण झालेलं आहे आणि त्याचं तात्कालिक कारण सिरिया बनतं आहे. त्यामुळे सिरियामध्ये हा संघर्ष आणखीनही तीव्र होण्याची शक्यता आहे. याचे आर्थिक पैलू देखील आहेत. हा संघर्ष जेवढा तीव्र बनत जाईल तेवढा तेलांच्या किमतींवरती त्याचे परिणाम होतील. तेलाच्या किमती या मोठ्या प्रमाणावरती वाढतील. याचमुळे शेअर बाजार देखील ढासळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अनेक राष्ट्रांना की ज्या आखातावरती आपल्या तेलाच्या गरजेसाठी विसंबून आहेत त्यांना याची मोठी किंमत चुकवावी लागेल. त्याचप्रमाणे सिरियामधले जे निष्पाप नागरिक आहेत, आतापर्यंत ह्या यादवी संघर्षामध्ये चार लाख निष्पाप नागरिक मारले गेले आहेत, तर करोडो विस्थापित झालेले आहेत.
अशा नागरिकांची संख्या दिवसागणिक वाढत जाईल. यावर उपाय म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेने आक्रमक त्याचप्रमाणे धडाडीची पुढाकार घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. सुरक्षा परिषदेमध्ये युद्धविराम कशा स्वरूपाने घडवून आणता येईल, शांतता कशी प्रस्थापित करता येईल यासाठी प्रस्ताव आणणं गरजेचं आहे. आणि संयुक्त राष्ट्र संघटनेच्या सदस्यांनी कोणतंही राजकारण न करता केवळ मानवतावादी दृष्टिकोनातून विचार करून सिरियामध्ये संघर्ष हा कसा पूर्णत्वाला जाईल किंवा तो कशा पद्धतीने थांबेल आणि तिथं शांतता प्रस्थापित होईल या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे.
बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं चार दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमानतळावर हसीना यांचं स्वागत केलं. हसीना यांच्या भारत भेटीत भारत आणि बांगलादेश या दोन्ही राष्ट्रांमध्ये विविध क्षेत्रातल्या सुमारे वीस करारांवर स्वाक्षऱ्या होणार असून यातले दोन करार संरक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत. संरक्षण सामग्रीच्या खरेदीसाठी भारत बांगलादेशला पाचशे दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचं कर्ज देण्याची शक्यता असून दोन्ही राष्ट्रांमध्ये बस सेवा आणि रेल्वे सेवेचं उद्घाटनही होणार आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्याशी विविध विषयांवर चर्चा करणार आहेत. भारत आणि इस्रायलमध्ये काल दोन अब्ज डॉलर्सहून अधिक किमतीचे महत्त्वाचे संरक्षण व्यवहार झाले. सॅम अर्थात जमिनीवरून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्र यंत्रणेसंदर्भात झालेल्या या व्यवहारामुळे दोन्ही देशातले संबंध अधिक वृद्धिंगत झाले आहेत. शत्रूची विमानं, क्षेपणास्त्र आणि ड्रोन्स सत्तर किलोमीटरवर असतानाच नष्ट करणारी ही यंत्रणा आहे. गोरक्षकांवर बंदी घालण्याची मागणी करणाऱ्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान आज सर्वोच्च न्यायालयानं सहा राज्यांना नोटीस पाठवली आहे. न्यायालयानं महाराष्ट्रासह राजस्थान, गुजरात, झारखंड, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश या राज्यांना तीन आठवड्यांच्या आत उत्तर द्यायला सांगितलं असून या प्रकरणी पुढील सुनावणी तीन मेला होणार आहे. चौसष्टाव्या राष्ट्रीय पुरस्कारांची आज नवी दिल्लीत घोषणा झाली. यंदाही मराठी चित्रपटांनी आपला दबदबा कायम ठेवत सुमित्रा भावे दिग्दर्शित कासव हा चित्रपट सुवर्णकमळाचा मानकरी ठरला आहे. तर दशक्रिया चित्रपटाला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट म्हणून पुरस्कार जाहीर झाला आहे. राजेश मापुसकर यांना व्हेंटिलेटर या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा तर सर्वोत्कृष्ट संकलन आणि साऊंड मिक्सिंगसाठी व्हेंटिलेटर चित्रपटाला पुरस्कार जाहीर झाला आहे. सर्वोत्कृष्ट वेशभूषा मराठी चित्रपट म्हणून सायकलला तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून मनोज जोशी यांना पुरस्कार जाहीर झाला. नीरजा हा सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट म्हणून घोषित करण्यात आला आहे. तर विशेष उल्लेखनीय चित्रपट म्हणूनही नीरजा चित्रपटाची निवड झाली आहे. अक्षय कुमार याला रुस्तम चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता तर दंगल चित्रपटासाठी झायरा हिला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झाला आहे. सर्वोत्कृष्ट सामाजिक चित्रपट म्हणून पिंक चित्रपट घोषित करण्यात आला आहे. स्पेशल इफेक्ट्ससाठी शिवाय चित्रपटाची निवड झाली आहे.
मुक्तीभवन आणि कडवी हवा या चित्रपटांना विशेष उल्लेखनीय ज्युरी पुरस्कार तर आईज ऑफ डार्कनेस चित्रपटाला विशेष उल्लेखनीय पुरस्कार जाहीर झाला आहे. त्याचबरोबर नागेश कुकनूर यांच्या धनकला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार घोषित झाला आहे. कासव या चित्रपटाला मिळालेलं सुवर्णकमळाचा पुरस्कार यावर चित्रपटाच्या दिग्दर्शिका सुमित्रा भावे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
खरं तर आनंद तर नक्कीच झाला. तो दोन कारणांनी आनंद झाला, दोन तीन कारणांनी असं म्हणता येईल. एक म्हणजे यंदाचं वर्ष हे जाहीर केलेलं आहे डब्ल्यू एच ओनी नैराश्यबद्दलचं वर्ष म्हणून. तर आमचा हा चित्रपट नैराश्यबद्दलचा, तरुण लोकांच्या मधली निराशा आणि त्यांनी निराशेतून बाहेर कसं यावं हे दाखवणारा चित्रपट आहे. त्यामुळे तो इतका योग्य वेळी बनवला गेलेला आहे याचंही एक समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशा तऱ्हेचा चित्रपट जो केवळ करमणुकीचा नाही, त्यात मनोरंजनही होईल बघून, कारण जर भावनिक चांगली कथा असेल तर मनोरंजनही होतं, पण नुसतं मनोरंजन नसलेल्या अशा तऱ्हेच्या चित्रपटाचं महत्व आपल्या समाजाला, या क्षेत्रातल्या तज्ञांना वाटतं, ही गोष्ट मला फार महत्वाची आणि आपल्या समाजाच्या प्रगल्भतेची वाटते, म्हणून सुद्धा मला फार आनंद झाला. तिसरं कारण म्हणजे ज्या तऱ्हेनं आमचे निर्माते मोहन आगाशे असतील, माझा बरोबरचा दिग दुसरा दिग्दर्शक सुनील सुकथनकर असेल, किंवा आमचे नट आलोक राजवाडे आहे, इरावती हर्षे आहे, किशोर कदम आहे, किंवा आमचा छोटा मुलगा ज्याला आता महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालाय बालकलाकार म्हणून ओंकारला, तर या सगळ्या मंडळींनी, आमच्या म्युझिक डायरेक्टरनी, आमच्या कॅमेरामननी इतकं भावनेनं एकरूपतेनं चांगलं काम केलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या या चित्रपटामध्ये देवगडचा समुद्र आणि तिथला एक सुंदर बंगला, ते बेरी हे आमचे मित्र, त्यांचा तो बंगला मोचा, ते नुसते आर्किटेक्ट नाही आहेत, कलावंत आहेत स्वतः. तेव्हा अशा लोकांचं या सगळ्यामध्ये एक समरसतेनं सहभाग जो आहे त्या सगळ्याचा परिणाम आमच्या सगळ्या टीमच्या एकरूपतेचा परिणाम या चित्रपटामध्ये दिसतोय असं मला वाटतं आणि खूप बरं वाटतं.
सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अक्षय कुमार यांनीही ट्विटरद्वारे प्रतिक्रिया दिली आहे.
Thank you एक बहुत छोटा सा वर्ड लग रहा है इस वक्त. अपने देश की नेवी की यूनिफॉर्म पहन पाना अपने आप में ही एक स्पेशल बात है, चाहे एक फिल्म रोल के लिए क्यों ना हो. और अब इस नेशनल अवार्ड ने तो इसे हमेशा के लिए स्पेशल बना दिया है. और एक और बात, as I speak this national award winning actress Sonam Kapoor, वो भी मेरे साथ इस फिल्म में शूटिंग करी और कमाल की बात है मेरे साथ ही इस वक्त. So it's a double celebration for us today. Thank you guys, thank you very much for your love and affection.
आज जागतिक आरोग्य दिन. मानवाच्या आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणं आणि त्याबाबतचं ज्ञान देण्याच्या उद्देशानं या दिवसाचं आयोजन केलं जातं. मानवाचं आयुर्मान वाढवणाऱ्या निरोगी जीवन पद्धतीवर या निमित्तानं भर दिला जातो. नैराश्य टाळूया, चला संवाद साधूया ही या वर्षाच्या आरोग्य दिनाची संकल्पना आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही नैराश्यानं ग्रासलेल्या व्यक्ती उपचार आणि मदतीपासून वंचित राहू नयेत हे या आरोग्य दिनाचं उद्दिष्ट आहे. समाजात नैराश्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून प्रत्येक देश आणि प्रत्येक वयोगटातल्या व्यक्ती या आजारानं ग्रस्त झालेल्या दिसत आहेत. आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलण्यापेक्षा नैराश्यग्रस्त व्यक्तींनी जवळच्या व्यक्तीशी संवाद साधावा असा संदेश आजच्या आरोग्य दिनाच्या निमित्तानं दिला जातो. आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी तसंच स्वप्नपूर्तीसाठी सर्वांना निरामय आरोग्य लाभावं असा संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरद्वारे दिला आहे. सगळ्यांना परवडण्याजोग्या आणि गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा सहज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नात कसूर करणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. भाजपाच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यासह संपूर्ण देशभरात काल विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतल्या भाजपा मुख्यालयात ध्वजारोहण झालं. भारतीय जनता पक्ष हा विचारांवर आधारित पक्ष आहे, तसंच समाजापेक्षा कोणतीही व्यक्ती मोठी नाही असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. समाजाच्या पाठिंब्याशिवाय पक्ष मोठा होऊ शकत नसल्यानं प्रत्येक कार्यकर्ता आणि नेत्यानं जनतेच्या कल्याणासाठी कार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. या कार्यक्रमाला भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे तसंच ज्येष्ठ नेते गिरीश बापट, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, आशिष शेलार उपस्थित होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि वेगळ्या विदर्भासाठी वर्धा जिल्ह्यातल्या सेवाग्राम इथं विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं रेल रोको आंदोलन करण्यात आलं. विदर्भवादी नेते वामनराव चटप यांच्या नेतृत्वाखाली वर्धा सेवाग्राम मार्गावरून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विदर्भवादी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यात महिलांचा सहभागही लक्षणीय होता.
ॲट्रॉसिटी कायदा कडक करावा, इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणात फेरबदल करू नये या प्रमुख मागण्यांसाठी बहुजन क्रांती मोर्चा संयोजन समितीनं रायगडमधल्या मुसळा इथं मोर्चा काढला. पाभरे फाटा ते म्हसळा बस स्थानकापर्यंत काढलेल्या या मोर्चात बहुजन, मराठा, कुणबी, ओबीसी, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक मुस्लिम, जैन, लिंगायत अशा विविध समाजातले नागरिक सहभागी झाले होते. मराठा आरक्षण, सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण, कोळी बांधवांसाठी शासकीय शीतगृह, मुबलक प्रमाणात पिण्याचं पाणी, प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टरांची संख्या वाढवणं अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदारांना देण्यात आलं. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी निफाड स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संघटनेचे युवा आघाडीचे प्रांत अध्यक्ष हंसराज वडघुळे यांच्या नेतृत्वाखाली निफाड कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीबरोबर त्यांचा सातबाराही कोरा झाला पाहिजे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. प्रमुख बागायतदार शेतकरी यात सहभागी झाले होते. सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर आंदोलन तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आला. माजी खासदार दिवंगत कर्मवीर शंकरराव काळे यांनी शिक्षण, सहकार, कृषी अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे असे गौरवोद्गार ज्येष्ठ कवी पद्मश्री नाधो महानोर यांनी काढले. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोळपेवाडी इथं काळे यांच्या शहाण्णव्या जयंतीदिनी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते कवी महानोर तसंच माजी मंत्री विलासकाका पाटील उंडाळकर यांना शंकरराव काळे पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. काळे यांच्या जीवनावर आधारित यशोगाथा पुस्तकाचं प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र शीख असोसिएशनतर्फे चेंबूर इथं काल बैसाखी रातचं आयोजन करण्यात आलं होतं. तेरा एप्रिल सोळाशे नव्याण्णव रोजी गुरु गोविंद सिंग यांनी खालसा पंथाची स्थापना केली. त्यानिमित्तानं शीख धर्मियांमध्ये दरवर्षी बैसाखी रात हा सोहळा नवीन वर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. चेंबूर इथं झालेल्या या कार्यक्रमात पंजाबचा लोकप्रिय गायक मनप्रीत अलख आणि सुनंदा शर्मा यांनी पंजाबी गीतं सादर केली. तसंच विविध क्षेत्रात विशेष योगदान देणारे महेश ऋषी, कुणाल गांजावाला, सरदार तारासिंग, पूनम धिल्लॉ या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार राहुल शेवाळे आणि मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर उपस्थित होते. भारतीय चित्रपटसृष्टीतले थोर छायाचित्रकार व्ही के मूर्ती यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त एफ टी I अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी आजपासून तीन दिवसीय व्ही के मूर्ती चित्रपट महोत्सवाचं पुण्यात आयोजन केलं आहे. सात एप्रिल हा व्ही के मूर्ती यांचा स्मृतिदिन. दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त अशा कलाकाराच्या आठवणी सदैव ताज्या राहाव्यात यासाठी नऊ एप्रिलपर्यंत आयोजित या महोत्सवात छायाचित्र प्रदर्शन, चर्चा, मूर्ती यांच्या चित्रपटातली गाजलेली गाणी आणि काही चित्रपटांचं सादरीकरण होणार आहे.
जम्मू काश्मीरमध्ये गेल्या तीन दिवसांपासून कोसळणारा जोरदार पाऊस आणि झेलम नदीसह इतर नद्यांना आलेला पूर यामुळे काश्मीर खोऱ्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भूस्खलन झाल्यामुळे श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग आज सलग तिसऱ्या दिवशीही बंद आहे. पूर आलेल्या भागांमध्ये मदत आणि बचाव कार्याला वेग आला आहे. मुसळधार पाऊस आणि दरडी कोसळल्यामुळे काश्मीर खोऱ्याचा देशाशी संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. बर्फवृष्टीमुळे हिमस्खलन होऊन बटालिक आणि कक्सर सेक्टर इथली लष्करी चौकी गाडली गेली. मात्र मदतकार्य त्वरित सुरू झालं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी आज दूरध्वनीवरून चर्चा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. ही स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार काश्मीरला सर्वतोपरी सहाय्य करेल असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज होणार समारोप. विधानसभेत विरोधकांचा बहिष्कार आजही कायम. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत भ्रष्टाचार आढळून आला तर संबंधितांवर कडक कारवाई करणार, राम शिंदे यांची ग्वाही. राज्यात मंडल स्तरावर दोन हजारांहून अधिक स्वयंचलित हवामान केंद्र उभारणार, पांडुरंग फुंडकर. सिरियातल्या रासायनिक हल्ला प्रकरणी अमेरिकेचा सिरियातल्या लष्करी तळावर क्षेपणास्त्र हल्ला, रशियाकडून विरोध. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांचं चार दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत आगमन. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांवर मराठीची मोहर, कासव चित्रपटानं पटकावला यंदाचा सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार. आणि जम्मू काश्मीरमध्ये प्रचंड हिमवृष्टी, काही ठिकाणी पूरपरिस्थितीमुळे सतर्कतेचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.